राष्ट्रवादी काँग्रेस आता पक्षविस्तार करायला सुरुवात केली असून परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यार्थी शाखेचा जिल्हा मेळावा घेण्यात आला. यावेळी विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, विद्यार्थ्यांसोबत आपली नाळ जोडल्या गेली पाहिजे असं म्हणत जास्तीत जास्त महाविद्यालयांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शाखा उघडण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी या कार्यक्रमाला प्रताप भैया देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष भावना नकाते, रामेश्वर आवरगंड, नाशेर शेख, शंकर भागवत, राजू शिंदे, सचिन पाचपुते, महबूब पिंजारी, पंजाब पतंगे, बाळासाहेब बुलबुले यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामेश्वर आवरगंडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन रघु अंबोरे यांनी केलं. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, D L P news, Parbhani.